शाळेचा परिसर विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजला. वाजत गाजत मिरवणुकीसह नवागतांचे उत्साही स्वागत. आजपासून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक सत्राची सुरुवात झाली. गेले दोन महिने सुना सुना असणारा शाळेचा परिसर शाळेची घंटा आज वाजल्यानंतर विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजला. नवागतांच्या स्वागतासाठी जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांची पूर्वतयारी शासकीय आदेशाप्रमाणे गेले दोन दिवस पूर्ण करून घेतली होती. शाळेच्या पहिल्या दिवशी वाजत गाजत मिरवणुकीसह नवागतांचा उत्साही स्वागताचा सोहळा रंगला. मुलांना गणवेश, पाठ्यपुस्तके वाटप, मिष्टान्न, पुष्पवृष्टी, मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते.
पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के उपस्थितीसाठी शाळा सज्ज झाल्या होत्या. पारंपरिक वाद्यांच्या गजरात विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी, ओवाळणी, प्रभात फेरी, घोषवाक्य, मिष्टान्न वाटप, पथनाट्य आदी उपक्रमांचं आयोजन शाळेतून करण्यात आलं होतं. शालेय व्यवस्थापन मंडळ व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तके मुलांच्या हाती पडणार असल्याने व सकाळची शाळा असल्याने पालकांनी आपल्या पाल्याला वेळेत शाळेत पाठवण्यासाठी पालकांची लगबग सुरू असताना दिसत होती. नवीन शाळा, नवे दप्तर, नवीन पुस्तके यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह जाणवत होता. तर पहिलीच्या वर्गात नव्याने दाखल होणाऱ्या मुलांचा रडकुंडा चेहरा सावरत माता बालकांना शाळेत रमवण्याचा प्रयत्न करत असतानाचं चित्र दिसत होतं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.